नमस्कार मित्रांनो, आज नवीन वर्ष चालू होते, तर नवीन वर्षाचं 2024चं प्रियंकाला म्हणलं, माझ्या बायकोला, की नवीन वर्षाचं दोन गोष्टी कुठल्या पण माझ्याकडे माग म्हणलं, तुला मी सहकुशीन देणार. तर तिने मागून मागून मागितले असतील काय, समधीजण विचारात पडला असेल. बघा, प्रत्येकजण नवीन वर्षाचं कोण कोण शुभेच्छा देतं, कोण नवीन जीवनाची वेगळी सुरुवात करतं, कोण बायकोला गिफ्ट देतं, तर कोण वेगळं वागायचं ठरवतं, काय गोष्टी सोडतात, काय गोष्टी जोडतात. असंच नवीन वर्षात तुम्हाला सांगतो, आज 1 जानेवारी 2024 नवीन वर्ष चालू होतंय. तर मी प्रियंकाला बोललो की चल आज तू मागीन ती म्हणलं मी तुला देणार. मग दोन गोष्टी फक्त मागायच्या म्हणलं, फक्त दोन,
वर एक पण नाही.
वर एक पण नाही. तर तिने मागून मागितलं असं काय मित्रांनो, तर तुम्हाला मी सांगतो, आणि त्या गोष्टी माझ्या ह्यांनी देणं होणार का नाही, अशा तिने वस्तू मागितल्यात. बघा तुम्ही ऐकून पण निमा शॉक वाचाल. बघा त्या अगोदर तर माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला जेवढ्याने आजपर्यंत साथ दिली, रेग्युलर व्हिडिओ बघितलं, कोणी कोणी नेट नसलं तर तुम्हाला सांगू दुसऱ्याच्या मोबाईलने बघितलं किंवा दुसऱ्या दिवशी बघितलं, भरभरून आमच्या दोघांवर माझ्या फॅमिलीवर प्रेम करता, त्या सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून, माझ्या सहकुटुंबाकडून, वाघमारे कुटुंबाकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुखी समृद्धीचं लाभाचं जावो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि ज्या माझ्या बायकोने ज्या दोन गोष्टी मला नवीन वर्षाच्या मागितल्यात त्या मी सांगतो. तर बघा, तिला सकाळी म्हणलं चल नवीन वर्ष आहे म्हणलं, आता माया मनी देणी पण नव्हतं की बाबा ही अशी गोष्ट मला मागेल. तर लाड काड म्हणतात ना बाबा, रागात कुठला निर्णय घेऊ नये, लय कुशीत कुठलं प्रॉमिस करू नये, असं माझं काम झालं. सकाळ सकाळ चला म्हणलं नवीन वर्ष चालू झालंय, बायकोला सहकुशीन काहीतरी द्यावं म्हणलं. तर तिला म्हणलं प्रियंका तू आज मला काय पण माग म्हणलं, दोन गोष्टी कुठल्या पण माग. बघा म्हणले, होय म्हणलं माग देतो. बघा म्हणले जमतंय म्हणले, म्हणली शपथ. अरे अरे बाबा म्हणले हे जरा वेगळंच काहीतरी मागण फिगण, म्हणून शपथ काय घेतली नाही बाबा. म्हणलं सहकुशीन माग, मी सहकुशीन मन मोकळ्याने बोललो, तू मन मोकळ्याने माग, मी देतो. तर पहिली गोष्ट तिने तुम्हाला सांगतो, मला म्हणली तुमच्या मोबाईलचा पासवर्ड मला द्या.
आयोग.
मी बघा निमा चॉकच झालो, असंच खाली जर डायरेक्ट टाईटपणा होता तेवढंसं कुठनं मग घेत वाटत हाणून जाचीन का, जाचीन का, लाड लाड जाचीन का, म्हणजे लय तुझं वर आलंय ना, लय झालंय का तुला, आलंय का लय वर, म्हणचीन का, म्हणचीन का.
अयो. अहो कुठला पण नवरा सहज देतो, तुम्हाला काय झालं नाही द्यायला?
कुठनं डोकं चाललं आणि हिच्यापाशी गेलो, जे माझ्या मागं हट्ट ह्या बाईने धरला तुम्हाला सांगतो, पदरच सोडा नाही.
तुम्हाला सांगतो, म्हणलं अगं मी चेष्टा केली म्हणलं. नाही म्हणली, मला तुमचा मोबाईलचा पासवर्डच पाहिजे, मला पासवर्ड सांगायचा ना वर्षभर बदलायचा नाही. बरं बाबा, असं काय विशेष नसतं, पण विषय काय माहिती आहे मित्रांनो, तर मी त्याचं सफाई पण देतो की मोबाईलमध्ये माझा चॅनल आहे, आपलं पूर्ण इन्कम माझ्या यूट्यूबपासून चालू या.
हा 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 हा.
आणि त्यामध्ये ही ज्या हातात मोबाईल दिला, चुकून तुम्हाला सांगतो पोरांनी कुठली बटणं सुटणं दाबली, चॅनल उडला फिरला किंवा कोण नवीन माझे व्हिडिओ बनवून ठेवलेले असतात, प्रायव्हेट फाईल असते त्या, नवीन नवीन कुठले बाहेरचे आपण कामं घेतो वगैरे, त्या समजा यूट्यूबचे डाटा असतो, कधी कुठलं डिलीट उडन त्याला मी भेटतो, बाकी काय नाही. आणि कधी कधी तिने कधी मला मोबाईल माझ्या वन टॅकमध्ये त्याला मी व्हॉट्सअप दाखवतो, कुठलाही नंबर काढून त्यातलं चॅटिंग बघ म्हणतोय. आणि लय वेळा तिने तसं केलेलं आहे, म्हणून मला वाटत नाही की बाबा मी ती गोष्ट देऊ शकन, म्हणून ती गोष्ट तुम्हाला सांगतो.
हो, जेव द्या पण मोबाईल द्यायचा तुम्ही तर.
बघितलं का,
मग काय?
जीव द्यायचा पण तुम्हाला सांगतो मोबाईल द्या. मग तुला एवढं खात्री की बाबा नवरा आपला तुझ्यासाठी जीव बिन देईन आणि प्यारी पण आहे मला तुझ्यासाठी, पण मोबाईल पासवर्ड न मागणारे अवघड जाग्याचं दुखणं बघा, सांगता येत नाही, बोलता येत नाही.
अहो काय बारकं लेकरू आहे तुमचं, काय त्यातलं डिलेट हे व्हायला तर लागला सांग. ह्याच्या आधी पासवर्ड पण नव्हता तेव्हा पण सगळं काम असायचं त्यात.
आता दुसरी गोष्ट काय असेल, ह्याने दुसरी गोष्ट काय मागितली मित्रांनो, ऐका सांगतो मी तुम्हाला. आता ही झाली चेष्टाचा विषय, म्हणजे थोडं हसायचे.
नाही, मोबाईल काय मागितलं नाही, खोटं बोलताय.
मोबाईल पासवर्ड मला सांगा म्हणले, हा ह्याने तुम्हाला हसू आलं, पण दुसरी गोष्ट ऐकून तुम्हाला थोडं सिरियस होसान, थोडं वाईट वाटणार आहे. तर एक अंधाराने एक उजेड अशा दोन बाजू आहेत, दोन्ही मागितल्या तिने. एक होती हसण्याची उजेडाची बाजू म्हणजे मोबाईलचा पासवर्ड मी काय देऊ शकत नाही, सॉरी. त्या बदल्यात दुसरी गोष्ट मागितलं, तर त्याच्या बदल्यात तिने दुसरी गोष्ट मला अशी मागितली, बघा बरं का बायांचं डोकं किती या की बाबा आपण विचारही करू शकत नाही, तिथवरती जात्यात. मी साधे सिंपल समजत होतो हिला,
ओ मी तुम्हाला काहीच मागितलं नाही गो बसा.
तर हिने मागितले. ही काय म्हणली माहिती आहे का, जसं आज आपण वेगळं राहिलेलं भावातनं, तुम्ही आपण पूजापासून वेगळं राहिलेलं, जे एकत्र फॅमिली कुटुंब होते वेगळं राहिलो होतो, आज झालं राईट 8वा महिना आहे,
वर्ष.
8 महिने झालं. तर मला आपण पुन्हा एकत्र राहायचं का म्हणलं, ती शक्य नाही. मग थोडी वेळ थांबली ती, बऱ्याच कमेंट पण मला आले मित्रांनो की बाबा सोमभाऊ तुम्ही
कान जास्त लय आलत्या तुमच्याकडं.
नवीन वर्षाचं तुम्ही पुन्हा एकदा भाऊबंद प्रेमाने राहा एकत्र, पण ती मित्रांनो सॉरी शक्य नाही.
कदाचित काय गोष्टी सुधारण्यासाठी, काय गोष्टी भल्यासाठीच होत असतं. हे काय होतं ते देव चांगलं करत असतंय. म्हणून मला वाटत नाही की पुन्हा एकत्र येऊन पुन्हा कुणी कोणाच्या जीवावर बसून खायला म्हणाय नको का. कृष्णाची ओमची भांडणं, त्यापासून लहानपासून मोठ्याचे भांडणं, एक ना एक दिवस आपली जबाबदारी आपल्यावर पडणार आहे. लहान वयात पडते, लहान लेकरं आहे तेव्हाच एक चांगली गोष्ट आहे. सुखादुखाला आहेच, पण नको आहे. मग प्रियंकाला म्हणलं ती शक्य नाही. मग तिने मागितलं असेल काय, तिने सांगितलं <coughs> आत्या म्हणजे माझी आई 6 महिने त्यांच्याकडे होती, 6 महिने आपल्याकडे. आता आत्यांना बोलावं म्हणले आपल्याकडे 6 महिने. मग मी पुन्हा चौक झालो. अरे म्हणलं मागून मागते काय का? मी म्हणलं डाग मागेन, कुठंतरी साडी मागन, काहीतरी बर्फी मिठाई, काहीतरी नवीन वर्षात फिराय मागन, पिक्चरला जाऊ म्हणेन. तर हे म्हणते 6 महिने तिकडं आत्या होत्या, 6 महिने इकडं. म्हणलं का तुला लय काम पडतंय का मला सांग, एखादी आपण अजून लेडीज ठेवू कामाला. कामासाठी नाही म्हणले, काम काय मी करते, मी कधी कंटाळले नाही कामाला. मला एक सुखासाठी ज्या वेळेला एखादं वस्तू करेन घरामध्ये आवडीने निवडीने, करंजी असो किंवा काय हौशेने, त्यावेळेला माझ्याबरोबर मला बोलायला चालायला गोळ्या मेळ्याने आत्या असल्या म्हणजे मला करमतं. मग आत्या सांगते ना तुम्ही कोथमीर चेर, मी ही करते, दोघी मिळून हसत खेळत ते बनलेलं कळत नाही. पण मी एकटीच भूतासारखी किचन पुढं असते, मला करमत नाही, मला एकटी एकटी असल्यासारखं वाटतं. मी बोलून बोलून तुम्हाला काय बोलणार, ह्यात लेकरं पण ताप देतात, वैताग देतात. मला कदाचित पहिल्यांदा असं वाटलं की बाबा ते म्हणते आत्याला 6 महिने आपल्याकडे बोलवा, 6 महिने खाल्ल्या घरी. असं वाटलं की बाबा दुर्गा ताप देते, ओम राधू ह्यांचं उठणं बसणं, आई आल्यानंतर थोडाफार हातभार होईल. दुर्गाला घेऊन जरी बसल्या, जसे पिऊला घेऊन बसतात तसं दुर्गाला घेऊन बसली तरी प्रियंकाला सुख लागेल की बाबा तिकडे किचनकडं तरी हे होईल किंवा एखादं काम करत्याल. पण ती अपेक्षा तिची नाही. तिची अपेक्षा अशी की आत्या आल्या म्हणजे मला करमत. मला एकटी एकटीच आहे लेडीज घरात, आणि कुठंही जात पण नाही घर सोडून, नाही शेजारीनं वरनं खाली कुठंच जात नाही, सवय पण नाही. तिला वाटतंय मला बोलाय चालायला काय गोष्टी दिवसच जात नाही म्हणते. तर तिची इच्छा अशी की आईला आपण घर सोडल्यापासून वेगळं राहिल्यापासून आज 8 महिने झालं खाल्ल्या घरी कसं आहे, बारक्याकडंच शेवटी आई वडील असतात, बारक्याची माया येते, भले किती चुका असू द्या पण शेवटी बारक्याला आई बापाशिवाय आधार नाही असं म्हणतात. थोरला काय तुम्ही थोरलं केला तुम्हाला कळत नाही का, असं असतं. थोरल्यावर जबाबदारी असते. पण आमचं जसं येईन दिवस तसं त्याला पाठ देतोय आम्ही. पण ही जी इच्छा आहे की आईने 6 महिने इकडं राहावं, आत्याने 6 महिने तिकडं, किंवा 3 महिने तरी इकडं आणि 3 महिने तिकडं. मग कसं आहे, आईला एक लळा लागला पिऊचा, लेकरांचा, त्यांचा ते शूटिंग वगैरे असतं, बिनतास आईच्या वडिलांच्या जीवा सोडून जातो. तसं आम्ही कुठं जात नाही, इथं असतं. बघू हाय तिची इच्छा, चला आपल्याला एक गोष्ट करणं नाही झाली दुसरी गोष्ट करावं. तर आज आईला मी बोलवणार आहे घरी आणि आईला सांगणार आहे की तुझी सूनबाई काय म्हणते बघ, आणि नंतर तुला कसं वाटतंय ते मला सांग. की एक मनाने असं विचार केला बायकोच्या तर प्रेमापोटी, तर तिचं पण बरोबर आहे की बाबा तिला वाटत नाही का मला पण सासू सासरा असावं, 24 तास मायापाशी असावं.
परवा दिवशी म्हणलं होतं येते, आणखीन नाही आलं बघा. आल्या तर लगेच एक रात्रभर राहतात, सकाळ तर दिवस वगैरे निघून पण जातात.
काय चुकलं तर काय चुकलं प्रियंका सांडलोण झाले दापाय पाय खवळणार पाहिजेत. तिला वाटतंय कोणच म्हणजे असं एकटं एकटं वाटतंय की तिची आई पण नाही तर तिला वाटतंय कमी कमी दुसऱ्या रूपात आपलं आई तरी.
आधी काय म्हणलं होतं आत्या? होय, आत्या काय म्हणलं होत्या आधी, जरी इथल्या इथं राहिलं तरी काय आठवडाभर तिकडं राहीन, आठवडाभर इथं राहीन.
हा
तसं केलं का आत्याने?
हा म्हणली होती आई.
हा,
आई म्हणली होती मला काय म्हणली की मला दोन्ही लेक सारखे आहेत, मी कुठं पण राहीन, आठवडाभर इकडं आठवडाभर तिकडं, जिथं कर म्हण तिथं. पण आई इथं आली ना एक रात्र बळच राहते, लगेच निघून जाते सकाळनं. मग ते वाईट वाटत.
काय काम पण सांगत नाही, काय करून पण देत नाही, तरी निघून जातात.
काय ना निवांत मोठा TV मित्रांनो हॉलमध्ये
पूजा लगेच फोन करते मागून, आत्या कधी येतात, पिहू रडायला लागली.
पिऊ रडायला लागली कुठं काय हे असलं तर मग
एवढंच असतं, लगेच आत्या निघून जातात, थांबलेल्या निघून जातात.
आईला पण राह वाटतं अशा गोष्टीत. पण बघू आता नवीन वर्षाचं मला वाटतं काय नियम अटी लागू कराव्यात, म्हणजे कसं की बाबा म्हणावं आपण काय कोणावर बळजबरी करणार नाही.
नका काय करू तसं.
शेवटी ज्याचं मन जिथं मन तिथं पण तिला तिला लागलेलं आहे, एक नातं निर्माण झालेलं आहे तिथलं. तिथलं इथं नवीन आल्यावर परक्याच्या घरी गेल्यावर वाटतं काही जागा उचलून टाकलेलं होते असं मला वाटतं. तसं तर वडील पण सकाळ सकाळ येतात बघा, उठवायला येतात. दुर्गा
आपा रोज येतात, दुर्गाला नेली की आपाने तिकडे.
सकाळी दुर्गाला घेऊन गेल्यात खाली आणि दुर्गाला खेळवतात, पुन्हा जातात, पुन्हा दुपारनं येतात, संध्याकाळी येतात, कृष्णा येतो, आई पण येते. पण तिला वाटतं की बाबा ते तात्पुरतं नको आहे. कमी कमी आम्ही जर कुठे गेलो बाहेर दवाखान्यात जायचं म्हणलं तरी तिन्ही लेकरं घेऊन जायला लागतात, ओम, राधू, दुर्गा. तर आई घरी असल्यानंतर फक्त दुर्गाला दवाखान्यात म्हणलं आम्ही फक्त दोघं जाऊ शकतो, कुठं जाता येत नाही मित्रांनो आम्हाला. मग त्यामुळं मी आज आईला बोलवणार आहे आणि आईला काय ते सांगणार आहे की आई 8 महिने तिकडं राहिले, कमी कमी 3 महिने इथं आता तुला राहायला लागतंय. प्रियंका काय म्हणते बघ. तर आईला बोलून बघू आई काय म्हणते, आई राहते का नाही. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय सांगा, आम्ही चुकीचं बोलतोय का योग्य वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
नसतात राहत, नसतात राहत, सांगते.
नाही राहायचे मी सांगतो.
कृष्णा राहत नाही आत्याला सोडून, त्याच्यामुळे राहत नसते.
आपाला सोडून कृष्णा पण राहत नाही ना आईला सोडून ते पिऊ पण राहत.
पहिल्यापासून कृष्णाला आत्यांची सवय, जन्मला होता तेव्हापासून आत्याने सांभाळलं त्याला, खाणं पिणं त्याच्यामुळं.
बरं, माझी पण लेकरं राहत नाही ना. एकदा एकदा आली म्हणजे तुम्हाला सांगतो, आता मागं लागतो ओम राधो.
सकाळीच रडत होता जाण्यासाठी.
जायचं जायचं. मग अशा गोष्टी तर बोलवतो, बघू. जास्त फोर्स नाही करणार मी, तिची इच्छा राहायचं असेल तर, पण काय तिचं मन नाही तर आपण बघूया. प्रेमासमधी जग जिंकतं येतं म्हणतात, तर प्रेमाने सांगू बाबा काय आम्ही रुसणार नाही काय नाही, तसं फक्त आईला म्हणणार की अशी अशी भानगड आहे, तर राहणार का तू? तर आज बोलवणार आहे आणि ह्याचा व्हिडिओ उद्याच्याला तुम्हाला बघायला भेटणार की बाबा आई काय म्हणते ते तुम्हाला मी लाईव्हमध्ये दाखवणार.
व्हिडिओच म्हणताय डायरेक्ट.
तर चला, पुन्हा एकदा सर्व यूट्यूब फॅमिलीला नूतन वर्षाच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. असंच प्रेम करत राहा. चला, बाय.